नाईक साहेब बिहारमध्ये असं कळलंय, त्यांच्याशी संपर्क करून द्या. दुसरी गोष्ट, कलेक्टरला उद्या सकाळी कलेक्टर आपल्याकडे पिंपरखेडमध्ये साईट व्हिजिटला येणार असं कलेक्टरनी सांगितलं.
नाही येणार, नाही येणार.
पिंपरखेडमध्ये घटनास्थळी येणार आहे असं सांगितलं. ऐकून घ्या निलेश भाऊ, पूर्ण विषय ऐकून घ्या. एक मिनिट, पूर्ण विषय ऐकून घ्या. जर हाच विषय झाला तर त्याच्या आधी आपल्याला लेकराला जो न्याय पाहिजे त्यासाठी कोणी इथं आलं तिथं आलं यांनी मिळण्यापेक्षा DCF साहेबांनी इथं आम्हाला कुठलीही उपाययोजना सांगण्यापेक्षा त्यांचे जे मुख्य अधिकारी आहेत CCF, ते इथं पोचायला 1.5 तास लागतो. 1.5 तासाच्या आत तुम्ही बिबट्याला गोळी घालून दाखवा, तर आम्हाला न्याय मिळाल्याची भावना तयार होईल. त्यामुळे ही गोष्ट आधी पहिली करा तुम्ही. 1.5 तास तुमच्याकडे वेळ देतो.
कोणत्या बिबट्याला? कोणत्या बिबट्याला गोळी घालायची?
मीडिया समोर सगळ्या गोष्टी बोलता येत नाहीत. न्याय मिळाल्याशी कारण आहे, न्याय मिळाल्याशी कारण आहे. त्यांना अवधी दिलेला आहे. त्यांचे मुख्य अधिकारी इथे येईपर्यंत बिबट्याला गोळी घातली असली पाहिजे. ते किती बिबटे नरभक्षक आहेत त्यांनी शोधावेत आणि तेवढ्या बिबट्यांना त्यांनी गोळ्या घालाव्यात.